मजा आली ना आज? हां, एवढ्या दिवस घरी बसले होते, आपल्याला टाईमच नव्हता मिळत, पण ज्या दिवशी सुट्टी मिळाली त्या दिवशी मुत्तशन अमुमाला दोघांना घेऊन गेलो. बरं वाटलं ना? तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला डेली ब्लॉग्स बनवायला नाही मिळत. लास्ट ब्लॉग आपण ट्रॉम्बे कोलीवाडा फेस्टिवलचा बनवला होता, तो गुरुवारी बनवला होता आणि गुरुवारी म्हणजे शुक्रवारी सकाळी 7 वाजता आपले सासरे आहेत म्हणजे उमाचे आई बाबा आहेत ते आलेले आहेत. कसे आहेत?
यस, बढ़िया बढ़िया, मस्त मस्त.
मस्त. कसा होता ट्रेनचा प्रवास?
ट्रेन का प्रवास अच्छा था.
हां, भरपूर वर्षांनी आले ना. मार्च एप्रिलमध्ये आम्ही पुरमला गेलेलो आणि त्याच्यानंतर आता आपल्या घरी आलेत. बघा काय काय घेऊन आलेत. तर इकडे चिप्स, चेरी उल्ली म्हणजे छोटा कांदा ज्याला म्हणतो तोच, बनाना चिप्स, फरसन आणि नारळ घेऊन आलेत. म्हणजे आपण स्टफ पापलेट बनवतो ना त्यासाठी नारळ भरपूर लागतात, त्यासाठी नारळ मागवलेत ना उमा.
हम्म.
आणि इकडे उमा आहे, आंब्याचे लोणचे आलेत आपल्याकडे, तेच पॅकिंग करताना दिसते. आणि आज सोमवार आहे, आज आपल्या क्लाउड किचनला सुट्टी आहे ना, हां, म्हणूनच आज व्हिडिओ बनवायला टाईम मिळाला आहे बघा.
हो.
आणि सोबत आंबेही आणलेत. आणि इकडे उमाची आई पण आहे बघा. बरे आहेत ना?
हाँ, बराबर.
हां, आंब्याचा गाव का कैरी आहे.
हाँ, ये कैरी है ना, गाँव का है, गाँव का कैरी, छोटा कांदा
हां, काय करणार आहे आंब्याचा?
इसमें डालने का, करी बनाने का.
Fish curry.
हाँ, ये दिखाओ,
हां, Fish करी. हां, हे बघा Fish करी बनवणार आहे त्याच आंब्याची.
गाँव का सुक्का
एवढे दिवस हॉटेलमध्ये जेवत होतो ना, आज आपण केरला स्टाईल थोडा Fish करी खाऊया.
<laughs> हां, एवढ्या दिवस आपण आगरी कोळी क्युझिन खात होतो, आज उमाच्या आईच्या हाताची Fish करी, आंब्याची Fish करी खाणार आहोत आपण.
खाना. ये बहुत नारियल का झाड़ है इसमें, एकदम बड़ा बड़ा नारियल है.
हां हां, म्हणजे तुम्ही आमचे केरळचे व्हिडिओ बघितले असणार तर केरलामध्ये भरपूर सारे नारळ आहेत. आणि आपले अनयाचे मुत्तशन <laughs> म्हणजे आजोबा हे नारळ वगैरे तोडत असतात आणि एका स्टोरेज रूममध्ये ठेवत असतात ना उमा, त्याच्यातनंच आणले ते बघा.
हो, स्टॉक करत असतात.
आणि नारळ आपल्या इकडे घ्यायला गेले तर भरपूर महाग आहे.
ये भी केला भी लेके आया बड़ा वाला,
आणि इकडे बघताय तो पर्रम,
उतना ही बचा है.
बहुत लेके आया था.
पर्रम बोलतात ना,
नेंद्रपळम.
नेंद्रपഴം, पഴം पഴम केला केला
नेंद्र पर्रम म्हणजे केळा. हां, हे बघा साऊथ इंडियन.
ये टाइम अपने 450 नारियल, 450 नारियल तोड़ा था ये टाइम.
450 नारियल तोडा था, 450 नारियल तोडलेले, त्याच्यातले 4-5 आम्हाला दिलेत बघा.
450. 4-5 नहीं, 15, 15 दिले, 15 दिले, 15 दिले.
15 दिले, हा 15 दिलेत बघा, 15
15 झाड़ है ना.
आज पुट्ट बनवलं ना, पुट्ट मध्ये अख्खा एक दीड नारियल जातात.
15. हा हा, म्हणजे आज जेवण तर आपला Fish करीवाला होणार आहे साऊथ इंडियन, पण नाश्ता पण पुट्ट होता ना, ज्याच्यामध्ये पूर्ण नारळ नारळ स्टीम केक झाला म्हणतो ना आपण,
पुट्ट होता, पुट्ट पळम. येस,
हाँ, ठीक है.
हां, तेव्हा तोच आम्ही आज नाश्त्यामध्ये खालाय.
स्टीम केक.
हां, 20, हां 20 नारियल का झाड आम हां, फुल भारीवाली प्रॉपर्टी आहे आमची केरलामध्ये.
20 नारियल का झाड़ है, 20 आम का बहुत है, सुपारी का
<laughs> परत गेलो का दाखवेन तुम्हाला. तर आपले लोणचे सर्व प्रकारचे आलेले आहेत आपल्याकडे. आंब्याचा लोणचा आहे, करेल्याचा लोणचा आहे, त्याच्यानंतर आवळ्याचा लोणचा आहे आणि मसाले पण जे तुम्ही ऑर्डर केले होते, आउट ऑफ स्टॉक होते, ते पण रेडी झालेले आहेत बघा. तर आज अनाया शाळेत गेली. आम्हाला सुट्टी असली तरी अनाया शाळेत जात असते. तर ती 3 वाजता येईल. तोपर्यंत हे सर्व लोणचे आणि जे कुरिअर पेंडिंग आहेत ते सर्व करून घेऊया आणि मग आपण आज काहीतरी कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन करतोय. ते काय होईल पुढे तेव्हा भेटूया मग आपण. चला, दुपारचा जेवण वगैरे करून मस्त झोपून गेलो आणि त्याच्यानंतर आपण APMCला पण जाऊन आलो आणि APMCवरनं म्हणजे जे काही आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत त्या संपतात आपल्याला पूर्ण आठवड्यामध्ये, त्या घेऊन आलो आहे आणि सोबत या 2 टँक घेऊन आलो आहे. म्हणजे जे आपले मंडळी येतात ते विचारतात की तुमच्याकडे कोणती मासली आहे, काय साईजमध्ये आहे, ते सर्व म्हणजे आपण एका समोर टेबलवरती ठेवणार आणि जी काय त्यांना मासली पसंत येईल ते आपण त्यांना देत असणार. तर इकडे अनाया आलेली आहे. हाय अनाया. आणि अनायाने बघा काय काढलाय, म्हणजे अनायाचे मुत्तशन घरी आलेत आणि त्यांचा फोटो काढलाय बघा. <laughs> हे बघा आमचे मुत्तशन आणि हा बघा स्केच. हे पकडा.
मस्त मस्त मस्त.
हा कसं आहे, सेम आहे ना? Same to same. दाढी जरा जास्त झाली. हा
वो है ना दाढ़ी.
कसं वाटते स्केच नक्की सांगा. नेक्स्ट टाइम अमुमाचा पण काढा. हा
अमुमा एक जगह पे बैठता नहीं है.
चलेगा ना? नेक्स्ट टाइम अमुमाचा आहे बघा. काय बोलतात याला आणि पोर्ट्रेट, पोर्ट्रेट पेंटिंग काढली बघा.
पोर्ट्रेट.
कॅनव्हास भरपूर बघितले तुम्ही, आज तिचे पोर्ट्रेट बघा. आता भरपूर दिवस झाले आपण कुठे फिरायला नाही गेलो आणि आपला अटल सेतू पण ब्रिज बघायचा राहिलाय ना उमा, तर जाऊया श्री अटल बिहारी वाजपेयी अटल सेतू या ब्रिजला जाऊया. ट्रान्स हार्बर लिंक, ओके माहिती आहे ना?
हो.
सी लिंक आहे, नवी मुंबईला आणि मुंबईला कनेक्ट करतो फक्त 20 मिनिटामध्ये, पण 250 रुपयाचा टोल भरावा लागतो. हां चला, तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
तर बेलापूरवरनं किल्ला, किल्ल्यावरनं उलवे आणि आता आलोय आपण चिरल्याला. तिकडनं अनया Atal Setu चालू होतोय.
काय चालू होते?
अटल सेतू म्हणजे रामानी ब्रिज बांधला होता तेव्हा त्यांना राम सेतू नाव दिलं होतं ना अनया. आता बघा Atal Bihari Vajpayee Setu, toll road पुढे.
Atal Bihari Vajpayee.
हे बघ मुंबई. म्हणजे अटल सेतूचा रोड तर भारीच आहे, पण आपला इथपर्यंत येण्याचा पण रोड एकदम भारी आहे. आपली काच क्लीन नाही पण.
काच क्लीन नाही म्हणून क्लीन व्ह्यू दिसत नाही.
<laughs> चलो Anaya,
हा रे पण Anaya, we are going to enter
Atal Setu.
Enter the Atal Setu.
<laughs> desert safari.
40ची speed limit आहे.
ये चक्करवाली रोड आहे.
चक्करवाल्याने हा रोड आता कनेक्ट होणार ब्रिजला, सी लिंकला.
अरे बापरे.
हॅलो, फायनली
Atal Setu Colaba 33.
पूर्ण खाली रोड आहे.
आज मंडे आहे आणि आम्ही
<laughs> मंडेच्याच दिवशी कोणच फिरत नाही, पण आम्हाला सुट्टी असते म्हणून आम्ही आलोय बघा फिरायला.
हा, बरोबर बरोबर.
सेल्फी पॉइंट पण आहे, पण कुठे थांबायला मिळाला तर आपण मिळू.
व्यू देखने के लिए अच्छा जगह।
हा,
मंत्रालयाला जाऊ शकता, कुलाब्याला जाऊ शकता, अजून भरपूर आहे. Welcome Atal Bihari Vajpayee Sewri Nhava Sheva Atal Setu. आणि आता व्ह्यू बघा <laughs>
भारी एकदम.
भारी.
नॅशनल फ्लॅगचा कलर पण दिलेला आहे.
आणि चढल्या चढल्या लगेच टोल प्लाझा येतोय.
हा.
जे काही कन्स्ट्रक्ट केलाय तो एकदम भारी, पैसा वसूल आहे. चला, म्हणजे चिरल्यावरनं तुम्ही येत आहे, ती एक स्टार्ट पॉईंट आहे आणि न्हाव्यावरनं पण तुम्ही येऊ शकता. म्हणजे याच वर्षामध्ये आपण नवीन मेट्रो बघितली आपली नवी मुंबईची, त्याच्यानंतर उरणची ट्रेन बघितली तुम्ही, आणि आता बघा अटल सेतू, भारी एकदम.
हे बघा इथं
किती किलोमीटरचा आहे उमा हा ब्रिज? 21, 8, 21 म्हणजे 22 किलोमीटर आणि 16 किलोमीटरचा सीलिंग आहे ना.
21.8.
हां, समुद्राच्या वरती 16 किलोमीटर, पण भारी बनवलं आहे जे काही आहे. चला 9:30 झालेत आणि मुंबईवरनं आलोय आपण. <laughs> अर्ध्या एक तासामध्ये परत आलो ना मुंबईवरनं. हां, कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
बढ़िया था, बहुत अच्छा है, बहुत
मस्त, मजा आली. हां, म्हणजे प्रत्येक ब्रिजवरनं वगैरे जातो आपण, ती गाडी जंप होते, ते खूप कमी वाटत होतं ना. रम्बलर थोडा जास्त होते.
बाबाला आठवण आले की आधी
रोड एकदम स्मूथ आहे ना.
स्मूथ बनाया और उसमें जंपिंग बिल्कुल नहीं होता है और एकदम स्ट्रेट है.
हां हा, जम्पिंग बिलकुल नाही होत. हा, आणि एवढा स्मूथ होता की अनया झोपून गेली.
ट्रेनची जास्त फास्ट ते रोड होता.
<laughs> हा,
आम्ही ट्रेन मध्ये जातो तर कसा एक ट्रेन स्विच करायचं असते ना.
एक तास, हा एक तास लागते ना.
हो, त्याच्याशी तर खूपच जास्त अफोर्डेबल आहे.
20 मिनिटामध्ये पोचलो आपण. आपल्या उरणकरांना, उलवेकरांना, चिर्लेकरांना सर्वांना एकदम भारी सुविधा आहे ही.
सीबीडी से बॉम्बे जाने का रहेगा तो 20-25 मिनट में पहुंच जाता है.
20-25 मिनिटामध्ये.
बहुत अच्छा है.
हां, तर आलोय आता आपण जेवायला व्हेज खाण्यासाठी. रोज आपण चिकन आणि मासलीच खातोय, आज काहीतरी व्हेज खाऊया ना. अनया, झाली ना झोप तुझी?
मी तर खाते हो खूप.
हां, खूप सुंदर. आता किती पैसे कापलेत ते अजून आम्हाला मेसेज नाही आला, आल्यावरती सांगतो तुम्हाला. त्याच्या आधी जेवून घेऊया. तर आलोय आता घरी. आता उद्या सकाळी पण आपल्याला मासली आणण्यासाठी लवकर जायचं आहे. इकडे मुत्तशन, मजा आली ना आज? एवढ्या दिवस घरी बसले होते.
एकदम मजा आया, मजा आया.
हां, एवढ्या दिवस घरी बसले होते, आपल्याला टाइमच नव्हता मिळत. पण ज्या दिवशी सुट्टी मिळाली त्या दिवशी मुत्तशन आमुमाला दोघांना घेऊन गेलो. बरं वाटलं ना?
बहुत अच्छा लगा थोड़ा.
जेवण कसा होता?
नहीं, बहुत खाना भी बहुत अच्छा था.
हां, जेवण पण मस्त होता. हां, आणि अनयानी बघा अजून काय शेडिंग केली का याच्यामध्ये?
वेज वेज है, वेज अच्छा. हाँ, शेडिंग है.
हां, सेम सेम वाटतं ते बघा. <laughs> नेक्स्ट टाइम अमुमाचा.
कल कल मामा.
Yes.
हा, तर संपला शेवटी सुट्टीचा दिवस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जेव्हा लास्ट टाइम आले होते आपण भरपूर फिरायला गेलेलो. या टायमाला पण जसं आपल्याला टाईम मिळेल तसं आपण मुत्तशन अमुमाला टाईम देऊ आणि फिरायचा प्रयत्न करू. भरपूर सारे प्लॅनिंग आहेत पण होतील हळूहळू. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अनायाची स्केच पोर्ट्रेट जो काढला ते कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. Till then take care, bye bye.